नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबट गोड चवीच्या अळूच्या वड्या आणि तिखट चवीच्या अळूच्या वड्या अशा दोन प्रकारच्या अळूच्या वड्या करून दाखवणार आहे. अतिशय चवदार आणि खमंग होणाऱ्या ह्या अळूच्या वड्या कशा करायच्या हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 30 आळूची पानं घेतलेली आहेत. आळूच्या पानाचे देठ जर खूप जाड असतील तर ते अशी चाकूने कापून घ्यायचे आहे आणि लाटण्याने अशी सपाट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड नसतील तर काहीच गरज नाही. अशी कोवळी पानं असतील तर काहीच गरज नाही चाकूने वगैरे काढण्याची, अशीच वळली तरी चालतील. आता एका बाउलमध्ये 2 वाट्या बेसन घालूया. अजून एक वाटी घालते. 10-15 ओल्या लाल मिरच्या, लसूण पाकळ्या आणि 2 चमचे जिरे घालून मी असं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. 2 चमचे मिरचीचं वाटण मी यामध्ये घालते आहे. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चिंच आणि गूळ सारख्या प्रमाणात भिजवून त्याचा असा मी कोळ तयार करून घेतलेला आहे. हा कोळ मी अगोदरच तयार करून ठेवलेला होता, त्यामुळे मी आता तो यामध्ये घालते आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तयार करून घेऊ शकता. अर्धी वाटी कोळ मी यामध्ये घालते आहे. अर्धा चमचा हळद घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यामधल्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता, सैलसर असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. अशा कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. काही पीठ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि तिखट वड्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. दुसऱ्या एका बाउलमध्ये मी 2 वाटे बेसन काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये सुद्धा हेच मिरचीचं वाटण घालूया. इथे 3 ते 4 चमचे मिरचीचं वाटण घालणार आहे. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. अर्धा छोटा चमचा हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि आता हे पीठ सैलसर भिजवून घेऊया. अगोदरच्या पिठाप्रमाणेच हे पीठ सैलसर भिजवून घेऊया. हे पीठ सुद्धा असं भिजवून घेतलेलं आहे, त्या कन्सिस्टन्सीमध्ये भिजवून घ्यायचं आहे. आता या पानांना पीठ लावून घेऊया.
अशा पद्धतीने सगळीकडे सारखं पीठ पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त दाटही नाही, अशा पद्धतीने पीठ पसरवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर दुसरं एक पान ठेवायचं आहे. अशा पद्धतीने 2 किंवा 3 पानं एकावर एक लावून पीठ लावून घ्यायचं आहे. आणि असे 2-2 3-3 पानं लावून याच्या वड्या तयार करून घेणार आहे. आता या पानांना असं थोडंसं वळवून घेऊया आणि इथे कडेला पण थोडंसं पीठ लावून घेऊया. आणि आता ही वडी अशी वळवून घेऊया. अशी थोडीशी दाबून चिटकवून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. आता मी तुम्हाला अजून एक वडी करून दाखवते. तर मी तिखट पीठ लावून करते आहे. असं पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. खालच्या पानापेक्षा थोडंसं छोटंच पान लावायचं आहे किंवा सारखं पान लावायचं आहे, म्हणजे वडी व्यवस्थित वळता येते. मोठं पान खाली लावायचं आणि नंतर त्याच्यावर त्याच्यापेक्षा छोटी किंवा सारखी पानं लावून घ्यायची, म्हणजे वडी छान वळता येते. आता या वडीला सुद्धा असं वळून घेऊया, असं पान वळून घेऊया आणि त्याच्यावर पीठ लावून घेऊया. आणि आता ही वडी सुद्धा पहिल्या वडीप्रमाणेच वळून घेऊया. अशी थोडीशी घट्ट दाबून वळायची आहे, म्हणजे ती सुटत नाही. अशी वरून थोडीशी दाबायची आहे. बघू शकता वडी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या वड्या तयार करून घेणार आहे. सगळ्या वड्यांना पीठ लावून वळून घेतलेल्या आहेत. मी एका स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी उकळून त्यावर पोहे भिजवायची चाळणी ठेवून त्यावर अळूच्या वड्या उकडवून घेऊ शकता. त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे पाणी लवकर उकळेल. पाणी आता उकळलेलं आहे. आता या स्टीमरच्या थाळीला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे वड्या चिकटणार नाही.
आणि आता ही थाळी याच्यावर ठेवून घेऊया. आणि आता याच्यावर ह्या वड्या ठेवून घेऊया. एका बाजूला गोड वड्या आणि एका बाजूला तिखट वड्या ठेवूया. आता या तिखट वड्या एका बाजूला ठेवूया. आणि आता याच्यावर झाकण ठेवून गॅसच्या मोठ्या फ्लेमवर 15 ते 20 मिनिटं वाफवून घेऊया. 20 मिनिट झालेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया आणि एखाद्या चाकूने असं टोचून बघूया. बघा, चाकू क्लीन येत आहे, म्हणजे वड्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि या वड्या उतरून ठेवूया. वड्या मी स्टीमरमधून काढून घेतलेल्या आहेत. आता या पूर्णपणे थंड करून घेऊया. वड्या आता गार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या कापून घेऊया. अर्धा अर्धा इंच वड्या कापून घेऊया. आता या पद्धतीने बाकीच्या सर्व वड्या मी कापून घेते. आता या तिखट वड्या सुद्धा मी याच पद्धतीने कापून घेणार आहे. बघू शकता, अगदी छान वडी झालेली आहे. दोन्ही प्रकारच्या वड्या कापून झालेल्या आहेत. मी इथे एक फ्राय पॅन घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि या वड्या आता हाय टू लो फ्लेमवर फ्राय करून घेऊया. तुम्ही या वड्या डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. आता ह्या वड्या गॅसच्या हाय टू लो फ्लेमवर सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता 2-3 मिनिट झालेली आहेत. आता आपण या वड्या पलटवून घेऊया. असा सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एक एक वडी पलटवून घ्यायची आहे. सगळ्या वड्या पलटवून घेतलेल्या आहेत. आता याच्यावर थोडेसे पांढरे तीळ घालूया. त्यामुळे वड्या खूपच छान लागतात. आणि आता या वड्या खालच्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. वड्या छान गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. आता आपण एका डिशमध्ये या काढून घेऊया. आंबट गोड वड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण तिखट वड्या तळून घेऊया. आता याच पॅनमध्ये अजून थोडंसं तेल घालूया आणि आता ह्या तिखट वड्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याच पद्धतीने तळून घेऊया. 2-3 मिनिट झालेली आहेत. आता आपण या वड्या पलटवून घेऊया. बघू शकता, खालच्या बाजूने छान गोल्डन झालेले आहे. आता एक एक करून आपण या सर्व वड्या पलटवून घेऊया.
आता या वड्या खालच्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. त्याच्यावर थोडेसे तीळ घालूया. आता वड्या दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर परतून झालेल्या आहेत. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. दोन्ही प्रकारच्या वड्या फ्राय करून झालेल्या आहेत. बघू शकता, अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशा आंबट गोड आणि तिखट अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या अळूच्या आंबट गोड आणि तिखट वड्या नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.